तुम्ही या ना.
अरुण भाऊ, इकडे बघा, अरुण भाऊ.
मी विनंती करतो माननीय
धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले सगळ्यांचे ज्येष्ठ नेते, माजी संरक्षण मंत्री आदरणीय सुभाष बाबा, उपस्थित असलेले, कधी नाही तर आपला धुळे जिल्हा हा एक सूर एक तालमध्ये आपल्याला दिसतोय, असे आपले आमदार श्री काशीराम पावराजी, आमदार मंजुळाताई गावितजी, आमदार राम भदानेजी, दुसरे आमदार आमचे अनुप भैया हे तयारीला गेले, उपस्थित असलेले आपले पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष रवींद्र इंगळेजी, आमचे दोंडाईच्याचे आणि आता सध्या धुळ्यामध्ये पत्रकारितेमध्ये नाव त्यांनी जे स्थापन केलं असे महेश बाबा घुगेजी, सुनील पाटीलजी, ज्येष्ठ पत्रकार दिलीप पाटीलजी, आमची सर्व पत्रकार मित्र श्री निखिल सूर्यवंशीजी, अमित चव्हाणजी, सोनारजी, सोनवणेजी. खरं तर आपल्या सगळ्यांचंच नामोल्लेख केलं पाहिजे, कारण माझ्या सगळ्यांशी जवळचे संबंध आहे. आपले पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोजभाऊ गर्दे, उपाध्यक्ष अरुणभाऊ धोबी, अतुलजी पाटील, सचिनजी बागुल, तुषारजी बाफना, प्रांतिकचे प्रतिनिधी प्रकाशजी शिरसाट, उपस्थित असलेले पत्रकार म्हणू का भाजपचा अध्यक्ष, दोघंही सुरुवातीला, पण मला माहिती आहे, मी त्याच्यावर अनेक पेपर, त्यांचं कार्यालय असं स्वतंत्र, असे आपले जिल्ह्याचे अध्यक्ष बबन भाऊ, उपस्थित असलेले सर्वच इलेक्ट्रॉनिक, प्रिंट, डिजिटल सगळे मीडियाचे सर्व बंधूंनो आणि भगिनींनो, मित्रांनो, आज मोठा आनंद आणि उत्साह वाटतो की आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून हा प्रेमाचा सत्कार ठेवण्यात आला. खरं तर आपल्या या राजकीय प्रवासामध्ये आपल्या सगळ्यांची भूमिका आहे. अनेक संघर्ष करत आम्ही इथपर्यंत आलेलो आहे आणि तो करत असताना आपल्या सगळ्यांची अनेक पावलांवर आपल्या सगळ्यांची मदत वेळोवेळी मिळाली आहे. जे खरी ती परिस्थिती सांगण्याची, जे स्पष्टीकरण करण्याची भूमिका कधी कधी बा हे खरं नाहीये माझ्याबद्दल जे सांगितलं जाते, आणि अशा वेगळ्या वेगळ्या भूमिकेमध्ये आपण सगळ्यांचा मोठा पाठिंबा आम्हाला मागच्या काळामध्ये मिळाला आणि म्हणूनच सगळ्यांचं योगदान हे महत्त्वाचे. पाहता पाहता पुन्हा एकदा देवेंद्र 2, देवेंद्र 2.0 हे नवीन सरकार आलंय. प्रचंड बहुमताने अत्यंत स्थिर असं सरकार, जवळपास 237 आमदार 288 पैकी या सरकारच्या मध्ये सहभागी आहेत. भाजपचा स्ट्राईक रेट हा 149, 149 सीट आम्ही लढलो आणि 137 आम्ही जिंकलो. आणि त्याचबरोबर शिंदे साहेब, त्याचबरोबर अजितदादा आणि अनेक आमचे छोटे घटक पक्ष आमच्याबरोबर आहेत. तर एक प्रचंड बहुमत घेऊन आलेलं हे सरकार आहे. पूर्ण महाराष्ट्राने तर देशाचं लक्ष या सरकारकडे होतं. आमचे महालेजी पण इथे आहेत, त्यांचं नामोल्लेख राहिला. आणि या प्रचंड बहुमताने आलेल्या सरकारमध्ये पुन्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री बनले की आपल्याला मंत्रिपदाची संधी मिळत असते, हे दुसऱ्यांदा हे सिद्ध झालं. खरंच धुळे जिल्ह्याच्या वतीने मला एक नागरिक म्हणून नेहमीच वाटायचं की मंत्रिपद तिथे धुळे जिल्ह्याला मिळालं पाहिजे. मध्यंतरी आघाडीचं सरकार होतं तर आम्ही सांगितलं होतं की मागच्या काळात काँग्रेसचे आमदार कुणाल पाटील असतील किंवा हे असतील, कोणत्या तरी पक्षाला द्या, पण त्या काळात सुद्धा न्याय मिळाला नाही. आणि म्हणून आपल्या या भाजपच्या महायुतीच्या सरकारमध्ये ती संधी मला मिळाली. खरं तर राजकीय गणितांमध्ये मंत्रिपदाचा काही फॉर्म्युला नसतो. आपण तिसऱ्यांदा निवडून आलो, आठव्यांदा निवडून आलो, 1 लाख मतांनी निवडून आलो, याला फार क्रायटेरिया त्याच्यामध्ये नसतो. वन ऑफ the factors आहे, अनेक फॅक्टर्स आहेत. आता ते फॅक्टरला काय आपल्याला सांगता येत नाही, परंतु जिल्हा आपल्या राजकीय दृष्ट्या सुद्धा फार छोटा आहे. राजकीय गणित मांडताना हा छोटा जिल्हा आहे, इथलं एखादं मंत्री बनणं गरजेचंच आहे असंही वाटत नाही. जाती वगैरे समीकरणमध्ये आपण बसत नाही. आणि म्हणून धुळे नंदुरबार जिल्हा एक युनिट म्हणून मोजल्यानंतर एखादी संधी मिळत असतो, पण बहुतांश तो नंदुरबारलाच जात असतो. मग धुळे नंदुरबार जिल्ह्यामध्ये सातत्याने भावना होत असते की आम्हाला मंत्रिमंडळामध्ये संधी मिळावी आणि चांगलं खातं ज्याच्या माध्यमातून जिल्ह्याचा विकास होऊ शकेल अशा प्रकारचं खातं त्याच्या माध्यमातून मिळावं असं आपल्या सगळ्यांची अपेक्षा असते. म्हणून ही संधी मला मिळाल्यानंतर धुळे नंदुरबार जिल्ह्यातील अनेक लोकांना, सामान्य लोकांना खूप आनंद झाला. आपण सारे माझे सहप्रवासी आहेत, कारण आम्ही ज्या प्रवासामध्ये तुम्ही पण आमच्याबरोबर असतातच आणि म्हणून आपल्या सगळ्यांची फार मोठी साथ आम्हाला मिळत असते. खरं तर वेगळं काय झालं याच्यामध्ये, तर एक स्थिर स्थावर मजबूत सरकार आहे, 360 डिग्रीचा प्रवास केलेले मुख्यमंत्री, ज्याला अनुभवी, जाणकार, अभ्यासू असं म्हणता येईल असे मुख्यमंत्री, 5 वर्ष मजबूतीने मुख्यमंत्री, नंतर विरोधी पक्षनेता आणि डायरेक्ट विरोधी पक्षनेता, विरोधी पक्षावरनं उप मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री नंतर पुन्हा मुख्यमंत्री. हा जो प्रवास आहे हा प्रदीर्घ अनुभव देणारा, सगळा अनुभव देणारा हा प्रवास आहे. आणि म्हणून एक दमदार मुख्यमंत्री बसले. परंतु धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा फार मोठं परिवर्तन काय झालं की या अनेक वर्ष आपण पाहिलं की बऱ्याच वेळा धुळे जिल्हा हा याला कोणी बदनाम करण्याची गरज नाही. आपल्या इकडे राजकारणी आपलंच इतकं भांडण चालायचं, तो त्याला एक पत्रक काढतो, शिव्या देतो, दुसरा दुसरा पत्रक काढतो आणि आपल्या याच्यामधनं अधिकारी यायला तयार नाही, कोणी यायला तयार. धुळे जिल्हा किती खराब आहे आणि तिथे काय कमी आहे आणि सगळंच काय वाईट आहे, अशा प्रकारचं जणू चित्रच हा निर्माण झालं होतं मागच्या काळामध्ये. पण मला नम्रपणे सांगायचे की ह्या वेळची टीम फार वेगळी आहे. या वेळचे आम्ही सारे लोक एक सूर, एक ताल, एक विचाराने आम्ही सारे एकत्रित राहणार. त्यात सगळे मित्रच आहेत सगळे. आता ताई जरी शिवसेनेतनं असल्या तर ताई आणि आमची टीम किती जुनी आहे तुम्हाला माहीतच आहे.
तुम्ही महापौर बनवला होता.
आणि म्हणून त्या आमच्या जवळच्या आहेत. आणि मग आपण सारे लोक एका महायुतीमधनं आम्ही सगळे चाललो. आणि मग आमच्या सगळ्यांच्या आम्ही मुंबईला भेटलो निवडल्यानंतर, आणि आम्ही सगळ्यांनी ठरवलं आपण सगळ्यांनी मिळून हा विकासाचा गाळा खेचायचा आहे आणि धुळे जिल्ह्याला वेगळ्या प्रगतीपथावर आपण सगळ्यांनी न्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी एक मुद्दा मांडलेला आहे की आपल्याला रिब्रँडिंग करण्याची गरज आहे. आपणच धुळे जिल्हा किती वाईट आहे, मागासलेला माझा जिल्हा आहे, माझा वंचित जिल्हा आहे, हे मांडण्याच्या ऐवजी धुळे जिल्ह्यामध्ये काय आपल्या चांगल्या गोष्टी आहेत, सकारात्मक गोष्टी आहेत, काय आपली ताकद आहे, ही मांडण्याची गरज तुम्हा आपल्या सगळ्यांना आहे. आणि ज्यावेळेस आम्ही मांडू आणि जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून मांडू, आपल्या माध्यमातून छापून येईल, तर काळाच्या ओघामध्ये लोकांना सुद्धा एक प्रकारचा सकारात्मक आत्मविश्वास एक तयार होईल आणि आपला जिल्हा सुद्धा कोणापेक्षा कमी नाही. छोटे छोटे राज्य आहेत, सिंगापूर असतील, छोटे छोटे देश आहेत, सिंगापूर आहे, स्वित्झर्लंड आहे आणि आपले UK वगैरे सारखे छोटे देश आहेत. मग कसं त्यांचा GDP आहे तसा GDP आपल्या जिल्ह्याचा तयार करू. कारण या जिल्ह्यामध्ये शिक्षणाच्या अनेक संस्था आहेत, अनेक नॅशनल हायवे, उत्तर पश्चिम पूरब दक्षिण कुठे जाणारा हायवे, रेल्वेचं इतका मोठा इन्फ्रास्ट्रक्चर इथे येतोय, सिंचनाचं एवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर येतंय. धुळे MIDC मध्ये प्लॉट मिळत नाही, नरडाणा MIDC मध्ये प्लॉट मिळत नाही, शिरपूरमध्ये टेक्स्टाईल हब आहे आणि आता साक्रीमध्ये सोलार हब आहे. तर चारही तालुक्यांमध्ये जोरदार असा विकास होतोय आणि धुळे शहराला सुद्धा एक स्मार्ट सिटी, एक जोरदार सिटी याचं इमेज, याच्यामध्ये वस्तुस्थिती निर्माण करण्याचा आम्ही सगळ्यांनी संकल्प केला आणि आम्ही त्या दृष्टिकोनातनं आम्ही सगळेजण चाललोय. आपल्या सगळ्यांची साथ आजवर आम्हाला मिळाली आणि कदाचित आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नामुळेच शेवटी तुम्ही सुद्धा योग्य भूमिका सातत्याने मांडत असतात आणि त्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये, इतर जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये सुद्धा या आपल्या जिल्ह्याची माहिती आपल्याला मिळत असते आणि जी माहिती तुम्ही देतात ते जग खरं समजून त्याच्या आधारावर प्रतिक्रिया देत असताना म्हणून आपल्या सगळ्यांकडनं जे सकारात्मक निरोप वेळोवेळी गेले त्याच्या माध्यमातूनच अनेक फॅक्टरमधलं आपल्या सगळ्यांचं योगदान आहे हे सुद्धा मी नम्रपणे कबूल करू इच्छितो. खरं तर CM बनण्याचं काय आपली इच्छा नाही आहे, पण सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या, पण जोरदार असं खात्यांच्या माध्यमातून विकास आपल्याला करता येईल. पर्यटन मिळालं त्यावेळेस सुद्धा हीच चर्चा होती, ज्यावेळेस रोजगार हमी मिळाले तेव्हा हीच चर्चा होती, आता काय हे खातं कसं आहे भाऊ, पण त्या खात्यामधनं आपण काय करून दाखवलंय तुम्ही पाहिलंय. आणि पणन खात्याच्या माध्यमातून 1-1.5 वर्षानंतर पुन्हा भेटू आणि पणन खात्याची काय ताकद आहे ही मी नक्कीच महाराष्ट्राला सिद्ध करून दाखवेल हे सुद्धा नम्रपणे सांगू इच्छितो. सामान्य शेतकऱ्याला केंद्रबिंदू ठेवून त्याचा जोही माल म्हणजे आपल्याला 2-3 गोष्टी मी सांगतो काय आम्ही या 5-7 दिवसामध्ये ठरवलं. एक तर आपल्याकडे जे फुलं आहेत, जे तुम्ही मला सुंदर फुलं भेट दिली, तर त्या फुलांचं मार्केट हे ॲम्स्टरडॅमला जगातलं सर्वात मोठं आहे. तर त्या धर्तीवर त्याच्यापेक्षा चांगलं किंवा तितकंच सुंदर जे ॲम्स्टरडॅममध्ये जगातलं सर्वात चांगलं फुल मार्केट आहे, तसंच पुण्याजवळ एक फुल मार्केट बनवण्याचा संकल्प या 8 दिवसामध्ये मी केला. मुंबईच्या मार्केट कमिटीला भेट दिली, ती अत्यंत सुंदर जोरदार बढिया आहे, परंतु ती 40-45 वर्षापूर्वी बांधली गेली होती आणि म्हणून मुंबईची मार्केट कमिटी आपण ओळखतो की फार मोठी आहे, एशिया खंडातली मोठी आहे. आता एक नवीन महामुंबई मार्केट कमिटी मी निर्माण करणार आहे, जी जगातली सर्वात मोठी मार्केट कमिटी ही आपल्या महाराष्ट्रामध्ये असेल आणि तुमचा धुळ्यातला कार्यकर्ता तो निर्माण करेल, हे सुद्धा मला आपल्याला सांगायचं आहे. त्याचबरोबर अजून 356 तालुके आहेत आणि 356 तालुक्यामध्ये 306 मार्केट कमिटी आहेत. 50 तालुक्यामध्ये 2, 4, 5 धुळे मुंबई शहरातले तालुके आहेत, हे शहरी सोडून द्या, पण इतर जवळपास 40 ते 45 तालुक्यांमध्ये अजून देखील मार्केट कमिटी 75 वर्षामध्ये नाही. आणि म्हणून 1 तालुका 1 मार्केट कमिटी, एक तालुक्याला प्रत्येक तालुक्याची एक मार्केट कमिटी ही निर्माण करणार आहे. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये मार्केट कमिटीमध्ये फार काय पिकत नाही, तर तिथे म्हटलं तिथे काढू आणि माशांची मार्केट कमिटी असेल, वेगवेगळ्या प्रकारचे मासे म्हणजे काय ते माशांची शेती करतात, तर तोही संकल्प आम्ही केला आहे. आणि मग आपल्या सगळ्यांना मी या निमित्ताने सर्वात प्रथम आपल्या सगळ्यांचं आभार व्यक्त करत असताना आपण सगळ्यांनी जे स्नेह व्यक्त केला आहे तो असाच राहू द्या, कारण पदं येतात पदं जातात, परंतु आपल्या सगळ्यांचे ऋणानुबंध असले पाहिजे. आपण सगळ्यांच्या सूचना यालाही आम्ही या माध्यमातून काय सुधार करता येईल, तर आजच मंत्रिपद घेतलं आणि उद्या सगळं बदलेल असे नाही.
अनेक लोक येतील, अनेक जातील आणि म्हणून आपण मात्र सकारात्मक काम करण्याचा आपण सारेजण प्रयत्न करू. आपल्या सगळ्यांना विनंती की आपण सगळे मिळून या सकारात्मकरित्या काही चुका असतील तर जरूर क्रिटिसाइज करा, पण त्याच्या माध्यमातून धुळे जिल्ह्याच्या इमेजला, धुळे शहराच्या इमेजला हा धक्का होऊ शकेल. आणि धुळे शहर नको बाबा, कारण मला माहिती आहे की एखादा कलेक्टर, एखादा SP यांना विनवण्या करावं लागतात की तुम्ही या बुवा आमच्या जिल्ह्यात. ते मला नाही धुळे नको, मला बदली करून द्या. हे झाल्यानंतर म्हणजे आल्यानंतर ते समजतात का वस्तुस्थिती तशी नाही. आणि म्हणून एक सकारात्मक वातावरण आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून तयार करूया. धुळे जिल्ह्याला ही संधी माझ्या रूपाने मिळाली हे मी माझं भाग्य समजतो आणि या संधीचं सोनं करत सामान्य लोकांची सेवा करण्यासाठी तत्परतेने काम होईल असं नम्रपणे सांगतो. काम करत असताना मराठी पत्रकार संघ याचाही संदर्भातलं काम हे सातत्याने आमच्या मनामध्ये राहील. मला आनंद होतो की जसं आम्ही एक सूर एक ताल आहे तसं तुम्हालाही मान्य करावं लागेल. आमचे ऑब्झर्वेशन आहे जे वेगळे वेगळे टीम्स, वेगळे वेगळे लोक कधी येणार आहे, सगळी टीम तुमच्याकडे आज दिसते, आज आले, 2 दिवसात सगळे एकत्रित आले आणि असं समजतो की आम्ही तो फेविकॉल का जोड आहे किंवा तो धागा या फुलांना एकत्रित इलेक्ट्रॉनिक वाल्यांना मी विनंती केली, सगळे लोक इथे आले आणि असंच आपण सारेजण या जिल्ह्याला विकास मार्गाकडे आपण नेऊया. आपण सगळ्यांनी हे सुंदर असा विचार केला की आपल्या तालुक्याच्या भूमिपुत्राला ही संधी मिळाली, त्यांचा सत्कार आपण केला पाहिजे. एक प्रकारचे आम्हाला प्रेरणा देण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं. आपल्या सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. आपल्याला शुभेच्छा आणि मिळून पुढचा प्रवास करूया अशी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाऊ भाऊ भाऊ, एक मिनिट, एकच विनंती आहे. आम्हाला नियोजन मंडळाच्या बैठकीमध्ये फोटो आणि ते काढायला बंदी आहे, ती तुम्ही उठवली पाहिजे. तुम्ही आता या जिल्ह्याच्या आहात.
ठीक आहे, याच्या माध्यमातून मार्ग काढू 100%.
हो सर.